समर्थ. मी रेणुका Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी म्हणजेच निर्जला एकादशीविषयी माहिती पाहणार आहोत. ज्येष्ठ महिन्यात जलपूजन करणे महत्त्वाचे आहे, कारण या महिन्यात सूर्यदेवाचे तेज तीव्र असते. त्यामुळे सर्वांना पाण्याचे महत्त्व कळावे व या दिवशी जलदान केल्याने पुण्य प्राप्त होते, म्हणून या एकादशीस निर्जला एकादशी म्हणून संबोधण्यात येते. तसेच या एकादशीला पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी असेही म्हणतात. या एकादशीच्या व्रताचे पुण्य सर्व तीर्थयात्रा आणि दानापेक्षा अधिक असल्याचे सांगितले जाते. या एकादशीची उपासना थोडी अवघड असली तरी या एकादशीच्या व्रताने वर्षभराच्या सर्व एकादशीचे पुण्य लाभते अशी वारकरी संप्रदायात मान्यता आहे. निर्जला म्हणजे जलविना केलेली उपासना आणि म्हणूनच या एकादशीचे व्रत थोडेसे कठीण असले तरी सर्वात जास्त फळ देणारे आहे. पौराणिक कथेनुसार या एकादशीचे महात्म्य महर्षी वेद व्यासांनी पांडवांना सांगितले, म्हणून या एकादशीस पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी असेही म्हणतात. महर्षी वेद व्यासांनी धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ देण्याकरता पांडवांना एकादशीचे व्रत करण्याचा संकल्प करायला सांगितला. तेव्हा महाबली भीमाने विनंती केली की महर्षी, तुम्ही एक दिवस उपास ठेवण्याविषयी सांगितले आहे. मी प एका दिवसासाठी सुद्धा अन्नाशिवाय जगू शकत नाही. माझ्या पोटातील जो अग्नी आहे त्याला शांत ठेवण्यासाठी मला अन्न खावे लागते, तर मी भुकेमुळे एकादशीसारख्या पुण्यापासून वंचित राहील. भीमाच्या समस्येचे निदान करताना आणि त्याचे मनोबल वाढविताना महर्षी म्हणाले की नाही कुंतीनंदन, धर्माचे हेच तर खास वैशिष्ट्य आहे की तो सर्वांना धारण करता येत नाही. सर्वांसाठी उपवासाचे काही नियम देखील प्रदान केले जातात. म्हणून तुम्ही ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षाच्या निर्जला एकादशीचे व्रत केले तर वर्षातील सर्व एकादशीचे फळ तुम्हाला मिळेल. निसंशयपणे आपण या जगात आनंद, कीर्ती प्राप्त करून मोक्ष प्राप्त कराल. वेदव्यासांच्या सांगण्यावरून भीमाने हे निर्जला एकादशीचे व्रत करण्याचे मान्य केले. म्हणून वर्षभर एकादशीचा उत्तम लाभ देणारी आणि उत्कृष्ट निर्जला एकादशी लोकांमध्ये पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. असे मानले जाते की या दिवशी जो स्वतः निर्जल राहून गरजू व्यक्तीला शुद्ध पाण्याचे भांडे दान करतो, आयुष्यात त्याला कधीच कसलीच कमतरता भासत नाही. नेहमी आनंद आणि भरभराट होते. आजच्या धकाधकीच्या जीवनात अनेक व्याधींनी ग्रस्त असल्यामुळे सगळ्यांनाच हे व्रत शक्य होईल असे नाही. त्यामुळे पूर्ण अन्न पाण्याचा त्याग करून नाही तर निदान फलाहार करून हे व्रत करण्याचा प्रयत्न करावा.
निर्जला एकादशीच्या आधीचा दिवस हा गंगा दशहराचा आणि दुसरा दिवस हा निर्जला एकादशीचा. या दोन्ही दिवसात पाण्याचे महत्त्व अधोरेखित करून आपल्या पूर्वजांनी निसर्गाशी सांगड घालून दिली आहे. जलाचे महत्त्व जाणून त्याची पूजा करावी आणि निसर्गासमोर नतमस्तक व्हावे हा त्यामागचा शुद्ध भाव आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, कारण मी आपणासमोर वेगवेगळी माहिती घेऊन येत असते. सबस्क्राईब केले तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत जाईल व तुम्हाला नवीन माहिती मिळेल. धन्यवाद.